विचारपुष्प या कार्यक्रमात आज आपण ऐकूया दोहा या छंदोबद्ध काव्याची उकल करून देणारा कार्यक्रम दोहावली. संकलन, लेखन, निवेदन प्राध्यापिका सुनीता कुलकर्णी यांचा.
श्रोते हो, आपण देवाला अर्पण केलेल्या हाराकडे बघितल्यास जाणवते की विविध प्रकारची फुले आणि पाने एक दोऱ्यात गुंफलेला हा हार असतो. त्याला आकर्षक बनवते ती रचना. विविध फुलांचा आणि पानांचा वेगळेपणा कायम ठेवून तो दोरा त्यांना एकत्र बंदिस्त करून ठेवतो. हा दोरा बाहेरून दिसत नाही, पण तो असतो. त्या परमात्म्याचेही अगदी तसेच आहे. त्या ईशतत्वाने अथवा ब्रह्मतत्वाने विश्वातील सर्व पदार्थांना, सजीवांना बांधून ठेवले आहे. ते दिसत नाही, पण असतेच. नव्हे, त्याच्या अस्तित्वावरच इतरांचे अस्तित्व अवलंबून असते. अर्थात हे तत्व चैतन्य स्वरूपात असल्याने ते ओजस्वी असते, ऊर्जा देणारे असते. भारतीय तत्वज्ञानाने या जगाला दिलेला एक महत्वाचा संदेश म्हणजे अहम ब्रह्मास्मी त्वम तत्वमसी. हाच विचार व्यक्त करताना संत रविदास म्हणतात, एकै माटी के समझांडे सबका एको सिरजनहार, व्यापै एकौ घट भीतर सबको एकै घडै कुम्हार. खरे तर त्या परब्रह्माचे दर्शन होणे यासाठीच तर हा अध्यात्माचा खटाटोप. संत रविदासांच्या मते यासाठी खरे तर इतर बाह्य खटपट करण्याची गरजच नाही. ते म्हणतात, मुकुर माह पर छाई जो पुहपू मध्ये जो बास, तैसहु ही श्री हरि वसई हृदय में रविदास. अर्थात ज्याप्रमाणे प्रतिबिंब आरशात असते आणि सुवास फुलात असतो, त्याप्रमाणे परमेश्वर आपल्यातच आहे. त्याला बाहेर शोधण्याचा प्रयत्न फुकट आहे. वास्तविक परमेश्वर स्वतःचे अस्तित्व अनेक वेळा वेगवेगळ्या मार्गाने जाणवून देत असतो. त्याचे अस्तित्व चराचरात व्यापून राहिलेले असल्याने तो अनेकविध मार्गांनी अनेकविध रूपात तर आपल्याला भेटतोच, पण खुद्द तो तुमच्याच अंतर्मनात भरून राहिलेला आहे. तुझं आहे तुझं पाशी अशी खरे तर ही अवस्था. म्हणूनच संत रविदास म्हणतात, बन खोजन क जाई रे राम तौ अलोपानाह, सर्व बियापी राम तौ रविदास सभन कै माह.
अर्थात सर्वव्यापी परमेश्वर तुमच्यापासून स्वतःला लपवित नाही, मग तुम्ही त्यास अरण्यात का शोधता? खरे तर अनंत काळापासून परमेश्वराच्या अस्तित्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न मानवाने केला आहे. याचे कारण त्याच्या मनाला केव्हापासून या विश्वाच्या रचनेचे कोडे पडले आहे. या विश्वात एवढी विविधता असूनही त्यात रचनेची, जाणीवेची सर्वव्यापी एकात्मता कशी, हेच ते कोडे आहे. या कुतूहलातूनच त्याचा परमेश्वराच्या अस्तित्वाचा शोध सुरू झाला. पण तो शोध नेहमी बाहेरून आत वळतो, कारण मनाच्या अतिशय तरल आणि उच्च पातळीवरच त्या परमसत्याची अनुभूती मानवाला येऊ शकते. याच अर्थाने संत रविदास म्हणतात, बाहरी खोजन जन्म सिरानो, मृगतृष्णा रहो उरझाई, रामचरण मह थिर मन राखऊ, हृदय कंवल बसै रघुराई. अर्थात प्रभूला शोधण्यात बाहेर मृगजळाप्रमाणे सर्व आयुष्य खर्ची घालवण्यापेक्षा हृदय मंदिरातील प्रभूच्या चरणी तुम्ही आपले चित्त एकाग्र करा. त्याला शोधण्यासाठी कोणत्या पवित्र तीर्थस्थळी जाण्याची आवश्यकताच नाही. तुमच्या मनमंदिरात वसलेल्या त्याला ओळखा. हे सांगताना संत रविदास म्हणतात, काब अरु कैलास मह जिहकू ढूंढण जाह, रविदास पियास राम तऊ, बैठही मन माह. अर्थात ज्याच्या शोधासाठी काबा म्हणजे मुस्लिमांचे पवित्र स्थळ आणि कैलास हिंदूंचे तीर्थस्थान या ठिकाणी जाता, परंतु तो प्रभू तर तुमच्याच मनात आहे. अंतरंगी वसलेल्या त्या परमचैतन्याला जाणायचे असेल तर अंतर्मुख व्हावे लागेल. मनाला साधनेद्वारा नियंत्रित आणि निर्मळ करावे लागेल. त्यासाठी यमनियम पाळावे लागतीलच. नामस्मरण, ध्यानधारणा करावी लागेल. हे सांगताना संत रविदास म्हणतात, बाहर खोजन का फिरई, घट भीतर ही खोज, रविदास उन मानी साधी कर, देखहु पिया को. अर्थात तुम्ही प्रभूचा शोध बाहेर फिरून का करता? त्याला तुमच्यामध्येच पहा. ध्यान धारणेद्वारे त्याचे सौंदर्य आतमध्ये शोधा. अर्थात परमेश्वराला जाणायचे असेल तर मनात फक्त सच्चा भक्तिभाव जागवावा लागतो, तरच त्याचे दर्शन होते. त्यामुळे अशा बाह्य कर्मकांडातच गुंतलेल्या परंतु आत भक्तीचा लवलेश नसणाऱ्या ढोंगी भक्तांना उद्देशून संत रविदास मार्मिकपणे म्हणतात, माला तिलक मनोहर बानो, लागौ जम की पासी. जो हरि सेती जोड्या चाहो, तो जग सौ रहो उदासी. त्यातूनही अशी ढोंगी कृत्ये करून जी माणसे स्वतःला भक्त असल्याचा आव आणतात ते नरकास जातात, असा इशारा करताना संत रविदास म्हणतात, अंतर्गती राचै नहीं बाहर करे उजास, ते नर जमपुर जही गे सतभाषे रविदास. आपल्या अमृतवाणीने मनाचा अज्ञानरूपी अंधकार दूर करणाऱ्या रविदासांना विनम्र वंदन.